जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तर तो अवघ्या दोन मिनिटात कसा भरायचा ते बघणार आहोत. त्यासाठी प्रोफाईल वगैरे ॲप वगैरे सगळं क्रिएट करून ओपन करून घ्या. त्यानंतर ॲड ऑप्शनवरती क्लिक करा. महिलेचे जे नाव आहे तर ते टाकायचे. त्याआधी आपल्याला लोकेशनसाठी परमिशन द्यायची आहे, ते तिथे ओके करा पॉपअप आल्यावर. त्यानंतर महिलेचे नाव जे आहे तर ते आधार का आधार कार्डवर ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे टाका. तर इंग्लिशमध्ये अर्ज भरावा का मराठीमध्ये? तर शक्यतो मित्रांनो इंग्लिशमध्येच अर्ज भरा. जसे की आधार कार्डवरती स्पेलिंग काही ठिकाणी डबल ए डबल वाय अशा प्रकारचे जे स्पेलिंगचे असतं तर त्या पद्धतीचा अर्ज जो आहे तर तो आपल्याला भरावा लागणार आहे. आणि स्पेलिंग टाकण्यासाठी आपल्याला सोपं जाईल, आधार कार्डवर बघून स्पेलिंग भरू शकता आपण. त्यानंतर खाली जन्मतारीख आहे महिलेची. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, म्हणजे या ठिकाणी कुठला पत्ता द्यायचा आहे मित्रांनो, तर महिला आता सध्याला ज्या ठिकाणी राहत आहे किंवा ज्या गावात त्यांचा विवाह झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी ते स्थलांतर झालेलं असेल, आधार कार्डवर जो पत्ता असेल आता सध्याचा तर तो पत्ता किंवा तो ॲड्रेस जो आहे तर तो त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण, तर मित्रांनो इथून खाली जो ॲड्रेस द्यायचा आहे तर तो महिलेचा ज्या गावी जन्म झाला तिकडचा ॲड्रेस द्यायचा आहे. त्या ठिकाणी तिला जिल्हा, शहर, शहरच्या जागेवर तालुका वगैरे असेल. त्यानंतर पिनकोड, तर गाव कुठलं आहे, ते गावाला ग्रामपंचायत आहे का. त्यानंतर आपल्याला ओ टी पीसाठी मोबाईल नंबर आणि आपला आधार नंबर द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शासनाच्या जर इतर स्कीमचा कुठला लाभ घेत असेल आपण, पाचशे रुपये महिना, दीड हजार रुपये महिना, तर इथे हो नाही कारण ती स्कीम त्या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतरचा विवाहित, अविवाहित, पारितत्य, घटस्फोटित, तर अशा प्रकारचं जे ऑप्शन आहे आपल्याला जे लागू असेल तर ते आपण इथे सिलेक्ट करू शकता. व्हिडिओ येण्यासाठी उशीर होतो आहे पण व्हिडिओ हा संपूर्ण माहितीचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर महिलेचा जन्म परप्रांतीय आहे का, तर हे ऑप्शन नवीन ॲड झालेलं आहे मित्रांनो, तर नाही या ऑप्शनवरती क्लिक करा. जर क क्वचित जर असेल तर होय करा. त्या ठिकाणी प्रमाणपत्र जे आहे तर ते आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. आता यामध्ये बरेच मित्र जे आहेत तर ते चूक करतात. तर या ठिकाणी बँकेचे नाव, I F C code, bank खाते क्रमांक हा व्यवस्थित पद्धतीने भरला गेलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड किंवा मग पिवळे जे रेशन कार्ड आहे तर ते अपलोड करायचे, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला ज्याला आपण रेशन कार्ड म्हणतो. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून माहिती जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करून आपली जी माहिती आहे तर ती सबमिट करायची आहे. आपल्याला शेवटी चार अंकाचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी व्हेरीफाय करून घ्या, म्हणजे आपला जो अर्ज आहे तर तो व्यवस्थितपणे सबमिट होईल. पण यामध्ये बऱ्याचशा आपल्या सबस्क्रायबरला किंवा अर्जदाराला बँकेचा प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, बँकेचा जो प्रॉब्लेम आहे फॉर्म भरताना तर तो I F C कोडमुळे येणे साहजिक आहे, कारण आपला जो I F C code आहे तर तो आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर तो पासबुकवर ज्या पद्धतीने दिलेला आहे तसाच भरा. त्यामध्ये कॅपिटल स्मॉल लेटर असेल किंवा झिरो ओ ओ आणि झिरोमध्ये शक्यतो जो फरक आहे तर तो लवकर समजत नाही, प्रिंटिंग मिस्टेक वगैरे असू शकते. त्यामुळे त्या ठिकाणी आपला I F C code व्यवस्थित भरा आणि आपला जो बँक खाते क्रमांक आहे तर तो व्यवस्थित द्या. कुठल्याही प्रकारची चुकीची जर माहिती असेल मित्रांनो तरी देखील ॲपमध्ये सबमिट होत आहे किंवा चुकीची माहिती जी आहे तर ती सबमिट होऊन जाते. नावामध्ये चूक असेल किंवा जन्मतारखेत चूक असेल, कुठली पण माहिती असू द्या, ती ॲक्सेप्ट होऊन जाते. वय जर एकवीस वर्षाच्या पुढून जर किती जरी टाकलं आपल्याकडून चुकीची जन्मतारीख जर टाकली गेली तर सर्व जे माहिती आहे तर ते ॲक्सेप्ट केली जात आहे. कुठल्याही प्रकारचे त्याला रिस्ट्रिक्शन येत नाही. पण ज्यावेळेला अर्ज व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेला आपले जे अर्ज आहे तर ते बाद होण्याची दाट शक्यता आहे किंवा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शक्यता आहे की आपला अर्ज जो आहे तर तो बाद होईल. त्यामुळे आपण जरी घरबसल्या अर्ज भरत असाल तर स्पेलिंग, नावचे ज नाव, जन्मतारीख, त्यानंतर बँकेची जी माहिती आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने भरा. डॉक्युमेंट अपलोड करणे फार काही अवघड नाही. एक एम बीच्या आत साईज असली पाहिजे फोटोची आणि जो फोटो आहे तर तो लाईव्ह घ्यायचा आहे. त्याचबरोबर या पद्धतीची जी माहिती आहे तर ती आपली इतर मित्रांना शेअर करा, कारण अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्या चुका आहेत तर त्या आपण कुठल्या चुका करतात ते देखील सांगितलं आणि ह्या चुका करू नका शक्यतो, कारण अर्ज जे आहे तर ते अजून ऑनलाईन अर्ज केलेले सबमिट फायनल झालेले नाही, ते फक्त पेंडिंगमध्ये आहे. त्यामुळे ज्यावेळेला व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेला आपला अर्ज बाद व्हायला नको. जर माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.